नमस्कार, मी किशोर वागदरीकर. अ, आज नांदेड जिल्ह्यामध्ये वे- वेगवेगळ्या सहा घटना घडलेल्या आहेत. त्या घटनेची माहिती घेण्यासाठी नांदेड जिल्हा पोलीस अधीक्ष अधीक्षक अ, अविनाश कुमार साहेबांसोबत अ, आपण आहे. आपण जाणून घेऊ की अ, कुठल्या अ, गुन्हा घडलेला आहे आणि कशी कशा पद्धतीने ते उघडकीस आणलेलं आहे. ते थेट आपण अ, अ, प- नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अ, अविनाश कुमार साहेबांकडून आपण माहिती घेऊ. अ, सर, अ, वेगवेगळ्या नांदेड जिल्ह्यामध्ये घटना घडलेल्या आहेत, तर अ, सर थोडक्यात सर काय काय घटना घडल्या आणि किती मुद्देमाल जप्त झाला आणि आरोपींना पकडलं याबद्दल.
हम्म. बरोबर. ते आज सहा मुद्दा जे होता मेन मुद्दा, त्याबद्दल आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतला होता. त्यामध्ये एक मर्डरची डिटेक्शन आहे. कंधार पोलीस स्टेशनमध्ये दोन दिवसा अगोदर एक मर्डर झाला होता, त्याची डिटेक्शन आहे. एक एक्स्टॉर्शनची गुन्हा दाखल झाला होता, ते कॉल करून एक्स्टॉर्शन मागत होता, त्याच्याबद्दल एक डिटेक्शन आहे. आणि तसेच एक भाग्यनगर पोलीस स्टेशनचे पाच घरफोडीचे गुन्हा डिटेक्शन झालेला आहे, त्याच्या मुद्देमाल वगैरे रिकव्हरी झाले आहे. सतरा तोला सोना त्यामध्ये त्याची डिटेक्शन आहे. आणि एक जे गुन्हा होता सायबरची प्रेस नोट, सायबरमध्ये जवळपास वन सेवन्टी फाईव्ह असा मोबाईल मी रिकव्हर केलेला आहे आणि पाच गुन्हे त्यामध्ये सुद्धा रिकव्हरी झालेली आहे.
हां.
सायबर पोलीस, सायबर आमचे जे ब्रांच आहे त्या त्याच्याकडून तो असा वेगवेगळ्या मुद्दावर. आणि तसेच एक जे शेवटचा मुद्दा आहे की देगलूर पोलीस स्टेशन हा नॅशनल लेवलवर आमचे one of the best police station म्हणून त्यांची यादीमध्ये आहे त्यांचं नाव, तो त्याबद्दल सुद्धा मी एक प्रेस नोट दिलेला आहे. सर्व प्रेस नोट तुम्हाला भेटतील. पण यामध्ये मला वाटतो की L C B L C बीची टीम असो, ज्यांनी मर्डरमध्ये, कंधार मर्डरमध्ये खूप एक ब्लाइंड मर्डर होता, त्यांची चांगली डिटेक्शन केलेलं आहे. तसेच आमची सायबरची टीमने चांगली कामगिरी केलेलं आहे. एक महिना एक महिन्यामध्ये त्यांनी one seventy five one twenty five sorry one twenty five असा मोबाईल त्यांनी रिकव्हर करून त्यांची जे रिअल ऑनर आहे त्यांना परत करत आहे. आणि जवळपास अठरा लाख असा मुद्देमाल होता त्या सायबरचे जे परत देत आहोत आम्ही. आणि तसेच आमचे जे कंधारचा मर्डर होता, आमचे भाग्यनगरचे डिटेक्शन आहे, बिलोली पोलीस स्टेशनची कारवाई आहे गोवंसवर, आणि देगलूरचे तीन गुन्हाचे डिटेक्शन आहे प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये. तो असा एकंदरीत सहा गुन्हाचे आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतला होता. त्यामध्ये आमची एल सी बीची टीम आणि आमची वेगवेगळ्या पोलीस स्टेशनची टीमने चांगली कामगिरी आहे आणि त्याच्याबद्दल मी त्यांना अभिनंदन करतो.
अ, नक्कीच सर, पोलिसांची एक चांगली कारवाई म्हणावं लागेल. अ, एक प्रश्न विचारायचा राहून गेला सर, नांदेड शहरामध्ये आत्ता मागच्या अ, दोन दिवसाखाली अ, वजिराबाद हद्दीमध्ये चार घर अ, तीन घरफोड्या आणि एक दुकान फोडी फो- फो- फोडण्यात आलेली आहे. तर त्या अनुषंगाने सर काही आरोपींचा शोध लागला का?
त्याच्यावर काम चालू आहे. काही प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाला आहे की कोण होऊ शकतो, त्याच्यावर वर्कआउट चालू आहे आणि मला वाटतो लवकरच अ, त्या गुन्हासुद्धा डिटेक्ट होईल असं मला वाटतं.
अ, नक्की sir, thank you so much. Cameraman Girish Chalindrawar सोबत मी किशोर वागदरीकर.